श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, लग्नसोहळा असो वा एखादा मोठा धार्मिक सामाजिक समारंभ, आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगातही पारंपरिक लोककला आणि लोकवाद्यांमधलं बँड हे वाद्य सर्वांच्याच आवडतं. पोलीस पथकांमध्ये शिस्तीचे धडे देणाऱ्या या बँड वाद्याचं जतन, संवर्धन आणि प्रदर्शन व्हावं या मुख्य हेतूनं राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागातर्फे यंदा प्रथमच बँड महोत्सव दोन हजार सव्वीसचं MUMBAI त आयोजन करण्यात आलं आहे. या बँड महोत्सवाचं स्वरूप, वैशिष्ट्ये आणि मानवी जीवनात आजही त्याचं कायम असलेलं महत्त्व याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची संकल्पना असलेल्या बँड महोत्सव दोन हजार सव्वीसला आजपासून MUMBAIतल्या वांद्रे इथल्या बँडस्टँडमधील ॲम्फी थिएटर इथं मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. या आगळ्यावेगळ्या बँड महोत्सवाच्या आयोजनाचा उद्देश आणि मानवी जीवनात त्याचं असलेलं महत्त्व विशद करताना राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
बँड महोत्सव हा राज्य सरकारच्या सांस्कृतिक विभागाकडून आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून ठरवून नियोजनाने करणारा उत्सव आणि महोत्सव म्हणून आपण करतो आहोत. MAHARASHTRA ही कला, वाद्य, संस्कृती, नाटक अशा सगळ्याच पद्धतीची सांस्कृतिक खाण आहे आणि आपल्या लोककला, लोकवाद्य यामध्ये बँडचाही उपयोग करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे मुळात MAHARASHTRAमध्ये विविध समाज, समाज घटक, विविध विभागांच्या जातींमध्ये सुद्धा आपल्या आनंदाला व्यक्त करणं, आपल्या प्रेरणेला व्यक्त करणं, आपल्या देशप्रेमाला व्यक्त करणं आणि आपल्या भावनांना व्यक्त करण्यामध्ये बँडचा उपयोग केला गेलेला आहे. आणि त्यातही विशेषतः राज्यभरातल्या काही भागात आणि किनारपट्टीच्या भागात त्या त्या ठिकाणी असलेल्या समाजाच्या जवळ असलेल्या किंवा निर्माण करणाऱ्या वाद्यांच्या आधारावर हे बँड्स वाजवले जातात. केवळ तेवढंच नाही तर आपल्या ज्या ज्या काही फोर्सेस आहेत आणि पॅरा फोर्सेस सुद्धा जे आहेत या सगळ्यांचे सुद्धा स्वतःच्या भावना व्यक्त करण्याचे आणि प्रेरणा गीतांना व्यक्त करण्याचे बँड सुद्धा आहेत. आपल्याकडे ब्रिटिश कालापासून सुद्धा बँड संस्कृतीची परंपरा आणि इतिहास दाखवला गेलेला आहे. MAHARASHTRAतील लोककला, लोकवाद्य आणि त्यात वाजवले जाणारे विविध वाद्य आणि समाजाचं प्रतिबिंब या कलेच्या माध्यमातून बँडच्या सुद्धा व्यक्त होणं आणि ते लोकांनी जपणं, लोकांसमोर जपणुकीने मांडणं हे आमच्या विभागाचं, MAHARASHTRA सरकारचं काम आहे. आणि म्हणून या बँड महोत्सवाचं नियोजन आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलंय. तीन दिवसाच्या महोत्सवामध्ये MUMBAI त विविध ठिकाणी आणि अन्य ठिकाणी हे बँड्स नागरिकांना ऐकायला मिळतील. ही भारताची आणि MAHARASHTRA ची विशेषतः सॉफ्ट पॉवर आहे. त्याचं जतन, संवर्धन आणि प्रदर्शन हे कर्तव्य म्हणून MAHARASHTRA सरकार करते आहे. या पद्धतीच्या महोत्सवातून आपल्या लोककला व लोकवाद्यांना पुन्हा एकदा पुनर्जीवित करण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळते आणि त्यामधून ती लोककला आणि लोकवाद्य समाजासमोर नवनवीन पद्धतीने आणणं हे MAHARASHTRA सरकारचं काम आहे. आणि आजच्या युवकांना सुद्धा पारंपरिक प्रथा परंपरेनुसार आणि सामाजिक घटकांनी स्वतः निर्माण केलेला बँड समजणं आणि तो नवयुवकांच्या माध्यमातून जगासमोर आणण्यासाठी सुद्धा एक व्यासपीठ बनवणं या उद्देशाने या बँड महोत्सवाचं नियोजन केलेलं आहे.
श्रोते हो, MAHARASHTRAतच नव्हे तर देशात प्रथमच होत असलेला हा बँड महोत्सव सोमवारपर्यंत म्हणजे सोळा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार असून या महोत्सवात MUMBAI आणि पुणे पोलिसांच्या बँड पथकांसह राज्यातले विविध बँड पथक सहभागी झाले आहेत. या महोत्सवाच्या तीन दिवसांच्या कार्यक्रमांविषयी सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक श्रीराम पांडे यांनी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, MAHARASHTRA ही रत्नांची खाण आहे, कलागुणांची खाण आहे. MAHARASHTRAची संस्कृती ही अतिशय प्रसिद्ध किंवा ज्याला आपण भव्य रिच कल्चर MAHARASHTRAचा आहे आणि ही संस्कृती टिकवण्याचं काम सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत केलं जातं. संस्कृतीचं जतन, वहन आणि संवर्धन या तीन बाबी सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्य विभाग करत असतो. सांस्कृतिक कार्य विभागाचे आदरणीय मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब, त्याचबरोबर आमच्या विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा विभाग अत्यंत तत्परतेनं काम करत असतो. एकोणीसशे सत्तर साली सांस्कृतिक कार्य संचालनालयाची स्थापना झालेली आहे. तेव्हापासून विविध महोत्सवाच्या माध्यमातून, कार्यक्रमांच्या माध्यमातून कलाकारांना व्यासपीठ देण्याचं कार्य सांस्कृतिक कार्य विभाग पर्यायानं सांस्कृतिक कार्य संचालनालय करत असतं. आणि याचाच एक भाग म्हणून आम्ही वेगवेगळे महोत्सव सादर केले जातात. उदाहरणार्थ शाहिरी महोत्सव असेल शाहिरांसाठी, खडीगंमत महोत्सव असेल खडीगंमत कलाकार जे विदर्भातले आहेत त्यांच्यासाठी, दंडार महोत्सव देखील विदर्भातला आहे, वहीगायन महोत्सव आहे खानदेशातला. असे वेगवेगळे लोकसंस्कृतीचं जतन करण्यासाठीचे महोत्सव आपण आयोजन करण्यात येतो. याचाच एक भाग म्हणून यंदा प्रथमच देश पातळीवर हा कदाचित पहिलाच महोत्सव असेल जो MAHARASHTRA राज्य घेत आहे, बँड महोत्सव. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या ग्रामीण भागातले बँड पथक या ठिकाणी आपण बोलवलेले आहेत. हा महोत्सव दिनांक चौदा ते सोळा फेब्रुवारी म्हणजे आजपासून ते पुढील म्हणजे तीन दिवस हा महोत्सव amphitheatre bandstand Taj Lands End जे हॉटेल आहे त्याच्याजवळ वांद्रे पश्चिम MUMBAI या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. रोज संध्याकाळी पाच ते आठ या वेळेमध्ये तीन ते चार बँड पथक याचं सादरीकरण करणार आहेत. आणि यंदा हा प्रथमच होत असल्यामुळे MUMBAI पोलीस बँड आणि पुणे पोलीस बँड हे दोन शासकीय बँड पथक याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आणि या बँड महोत्सवाचं आगळं वेगळं हे वैशिष्ट्य आहे की हा प्रथमच होत आहे. आणि त्याचबरोबर MAHARASHTRA तल्या ग्रामीण भागातले वेगवेगळे कलाकार बँड पथकाच्या माध्यमातून यांना आपण व्यासपीठ देणार आहोत. शनिवारी म्हणजे आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच ते आठ या वेळेमध्ये MUMBAI पोलीस बँडच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आपण थाटात उद्घाटन करणार आहोत. त्यानंतर झंकार ब्रॉस बँड किल्ले मच्छिंद्रगड सांगली, सांगलीच्या कलाकारांना आपण व्यासपीठ दिलेले. त्यानंतर जळगावचे मास्टर रफी ब्रास बँड यांना देखील आज असे हे तीन बँड पथक आपलं सादरीकरण करणार आहेत. तत्पूर्वी MAHARASHTRA राज्याच्या राज्यगीताने या महोत्सवाची सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर जे बँडमध्ये वापरले जाणारी वेगवेगळी वाद्य आहेत त्यांचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर उद्या रविवारी साधारणपणे पुणे पोलीस बँड यांचं पहिलं सादरीकरण होईल. त्यानंतर बाबूलाल ब्रास बँड नाशिक यांचं सादरीकरण होईल. जनता बँड पाटोडा बीड, बीडला आपण MAHARASHTRA चं हृदय म्हणतो कारण मध्यभागचा जिल्हा आहे, तिथल्या देखील कलावंतांना आपण या ठिकाणी सामील करून घेतले. दर्यावादी ब्रास बँड यांचं देखील आपण मुळेखंड, कोळीवाडा, रायगड या ठिकाणचे हे पथक आहे त्यांना देखील आपण या ठिकाणी सामील करून घेतलेले आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे सोमवारी सोळा फेब्रुवारी रोजी या ठिकाणी पाईप बँड पुणे जो एस आर पीचं पथक आहे शासकीय, त्याचबरोबर बेस्ट बँड MUMBAI आणि अमर बँड बारामती या सगळ्या बँड पथकांचं सादरीकरण प्रत्येक बँड पथकाला साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. आणि त्या ठिकाणी प्रत्येक बँड पथकांना एक प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे.
श्रोते हो, सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या वतीने बँड पथके तसंच विविध लोककला आणि लोकवाद्ये आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध योजना राबवण्यात येतात. याविषयी सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक श्रीराम पांडे यांनी सांगितलं.
सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या वाद्यांसाठी एक वाद्य महोत्सव आपण आयोजन करत असतो. याशिवाय राज्य सांस्कृतिक पुरस्कार नावाचा एक पुरस्कार आहे ज्यामध्ये वाद्यवृंद कलाकारांसाठी पुरस्कार असतो तीन लक्ष रुपयाचा. आणि शिवाय युवा पुरस्कार जो पन्नास वर्षापेक्षा कमी कलावंतांसाठी असतो राज्य सांस्कृतिक युवा पुरस्कार, तो एक लक्ष रुपयासाठी. याशिवाय शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांमध्ये प्रामुख्याने राजर्षी शाहू वृद्ध कलावंत मानधन योजना, या योजनेमध्ये आपण दरमहा राज्यातल्या जवळजवळ अडतीस हजार कलावंतांना पाच हजार रुपये प्रमाणे मासिक मानधन देतो. आणि ह्या योजनेमध्ये देखील बँड कला पथकांना, त्यांच्या कलाकारांना सहभागी होता येईल. जे जे प्रयोगात्मक क्षेत्रातील कार्य करणारे कलावंत आहेत, त्याचबरोबर साहित्यिक आहेत, यांना ही योजना लागू राहते. याशिवाय शासनाचे म्हाडा मार्फत जे विविध घर असतील किंवा फ्लॅट्स असतील याच्या अनुषंगाने एक लॉटरी निघत असते आणि त्याच्यामध्ये दोन टक्के कलाकारांना जागा आरक्षित असतात. त्यासाठी देखील बँड पथकातील कलावंतांपासून प्रयोगात्मक क्षेत्रातील सगळ्या कलांना, कलाकारांना या ठिकाणी आपण ही सुविधा उपलब्ध करून देतो की त्यांना आपण कलाकार प्रमाणपत्र देतो आणि जेणेकरून त्यांना लॉटरी लागल्याच्या नंतर त्यांचे कागदपत्र पाहून आपण कलाकार असल्याचं प्रमाणपत्र देतो आणि ते कलाकारांसाठी दोन टक्के जागा त्याच्यामध्ये राखीव असतात, त्यामुळे त्यांना त्या योजनेचा लाभ मिळतो. तर अशा वेगवेगळ्या योजना असतात. शिवाय ह्या सगळ्या योजनेचा जर आपल्याला सर्व माहिती हवी असेल तर सांस्कृतिक कार्य संचालनालयाचं शासकीय संकेतस्थळ आहे, ज्याला इंग्रजीमध्ये किंवा मराठीमध्ये देखील आपण गुगलवर सांस्कृतिक कार्य संचालनालय टाकलं की ते आपल्याला निदर्शनाला येईल. त्याच्यामध्ये सर्व प्रकारची माहिती आहे. या व्यतिरिक्त आमचं MUMBAI मध्ये जुनं सचिवालय काळाघोडा या ठिकाणी आमचं ऑफिस आहे, त्या ठिकाणी देखील आपण भेट देऊ शकता. याशिवाय छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि नागपूर या तीन ठिकाणी तीन विभागीय कार्यालय आहेत, त्यांचे देखील आपण त्या ठिकाणी संपर्क करू शकता. त्या ठिकाणी आमचे सहाय्यक संचालक विभागीय स्तरावर काम करत असतात. ह्या सगळ्या बाबी आपण कलाकारांसाठी करत असतो. हे करत असताना कलाकारांना कुठेतरी आधार मिळावा, त्यांना कुठेतरी व्यासपीठ मिळावी, ही त्यामागची भूमिका असते. जवळजवळ सांस्कृतिक कार्य संचालनालयामार्फत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये चाळीस ते पन्नास महोत्सव सादरीकरण केले जातात, ज्यामध्ये मी यापूर्वीच आपल्याला जसं सांगितलं वेगवेगळ्या कला प्रकाराचे. त्याचाच एक भाग म्हणून यंदा आपण बँड महोत्सव प्रथमच सुरू केलेला आहे. वेगवेगळे हे जे महोत्सव आहेत ते महोत्सव कलाकारांना व्यासपीठ द्यावं, त्या कलाकारांना उत्तेजन मिळावं ह्यासाठी आपण प्रामुख्याने करत असतो.
श्रोते हो, पारंपरिक लोककलांचं संवर्धन व्हावं तसंच बँडसारख्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेतच, मात्र यासाठी नागरिकांची भूमिकाही महत्त्वाची असल्याचं सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक श्रीराम पांडे म्हणाले.
सर्व नागरिकांना, नवीन पिढीच्या युवकांना आपण सर्वांनी ह्या बँड कलेला उत्तेजन देण्यासाठी अशा प्रकारच्या महोत्सवामध्ये आपण वारंवार सहभागी झालं पाहिजे. ही कला दुर्लक्षित राहता कामा नये आणि जसं आता नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे परंपरागत अशा लोककला लोप पावत आहेत, तर ते लोप न होऊ देता त्यांचा देखील कसा खऱ्या अर्थाने विकास करता येईल, या कलेमध्ये कार्य करणाऱ्या कलावंतांना देखील कसा न्याय मिळवता येईल, यासाठी नवीन पिढीला माझं आव्हान आहे अशा प्रकारच्या महोत्सवामध्ये आपण वारंवार सहभाग प्रेक्षक या नात्यानं घ्यावा. तसेच जेव्हा जेव्हा आपल्याला शक्य झालं तेव्हा तेव्हा बँड पथकांना आपल्या वतीनं काय जे काही आपल्याला करता येईल, एखाद्या कार्यक्रम प्रसंगी त्यांना इन्व्हाइट करता येईल किंवा त्यांना यामध्ये सामील कसं करून घेता येईल या अनुषंगाने आपण थोडंसं कार्यवाही करून आपण सर्वांनी ही कला जिवंत ठेवायचा प्रयत्न करावा, ही नम्र विनंती.
श्रोते हो, बँड महोत्सवाला व्यासपीठ देणं आणि MAHARASHTRA च्या सांस्कृतिक परंपरेचा वारसा अधिक समृद्ध करण्याचा मुख्य उद्देश असलेल्या या भव्य महोत्सवाला सर्वांनी भेट द्यायलाच हवी. या बँड महोत्सवाच्या निमित्तानं राज्यातल्या लोककला आणि लोकवाद्यांना पुनरुज्जीवित करण्याची संधी आपल्या सर्वांना उपलब्ध झाली आहे. चला तर मग या बँड महोत्सवाला भेट देऊन परंपरागत लोककला आणि लोकवाद्य संस्कृतीला जाणूया आणि त्यांचं जतन आणि संवर्धन करूया. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन मनीषा देवणे.